नमस्कार मित्रांनो मित्रांनो अभिनेत्री सविता प्रभुणे यांचं नाव मराठी कलाविश्वात मोठ्या आदराने घेतलं जातं. छक्के पंजे, खरा वारसदार, lapndav, कळत नकळत अशा अनेक चित्रपटात त्यांनी साकारलेल्या मध्यवर्ती भूमिका प्रचंड गाजल्या. savita prabhune यांनी आजवर मराठी, हिंदी चित्रपट, मालिका, नाटक अशा तिन्ही माध्यमांमध्ये काम करून चाहत्यांच्या मनात हक्काचं स्थान निर्माण केलं आहे. चेहऱ्यावरच्या निखळ हास्याने आणि सहजसुंदर अभिनयाने रसिकांच्या मनावर अधिराज्य करणाऱ्या अभिनेत्री savita prabhune यांनी मराठी सिनेसृष्टीचा एक काळ गाजवला आहे. सध्या त्या स्टार प्रवाह वाहिनीवरील घरोघरी मातीच्या चुली मालिकेत काम करताना दिसत आहे. टीव्हीवरील प्रेमळ सासू, आई साकारणाऱ्या या अभिनेत्रीच्या मुलीला पाहिलत का? savita prabhune यांच्या मुलीचं नाव सात्विका आहे. घटस्फोटानंतर त्यांनी त्यांच्या मुलीचं संगोपन केलं. सात्विकाने पार्ले टिळकमधून आपलं शालेय शिक्षण पूर्ण केलं. सात्विकाने एम बी एची पदवी घेतली आणि याच दरम्यान ती मॉडेलिंगकडे वळली. दोन हजार चौदामध्ये व्हॅन हुसेन कॉम्पिटिशनमध्ये मॉडेल म्हणून तिने सहभाग घेतला. सात्विकाचं लग्न झालं असून ती तिच्या संसारात व्यस्त आहे.